अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्यांनी कुणी तुमचे मन दुखावले आहे, त्या वेदना दिल्या आहेत, आता त्यांचे त्रासदायक दिवस सुरू होत आहेत. देव सर्वीकडे पाहत आहे. जेव्हा तुमच्यासोबत कोणी अपमानकारक वागतं, जेव्हा कोणी तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि कोणी तर तुमच्या अधिकारातले अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा देव जागृत होतात आणि तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवू लागतात. तसाच काही अनुभव तु तुझ्यासोबत घडणार आहे. विश्रांती घे आणि योग्य वेळेवर जागा हो, कारण मी आज तुला योग्य वेळेवर जागा करण्यासाठी आलो आहे. ज्यांनी तुमच्या अधिकाराचे काही लुबाडून घेतले आहे, तुमच्या अधिकारातून काही हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि काही मागील काळात तुम्ही ते अनुभव देखील घेतले आहेत की खूप लोकांनी तुमचा गैरवापर केला आहे. जेव्हा तुम्हाला त्यांची आवश्यकता होती, मात्र त्यावेळेत ते तुमच्यासाठी कधीही उपलब्ध नव्हते, नाही तुमच्या सोबत होते. मला माहीत आहे की काही लोक फक्त आपला फायदा करून घेण्यासाठीच तुमच्यापर्यंत येतात. तुमच्या ना वेदना, ना दुःख, ना ताणतणावाशी त्यांना काही घेणे देणे आहे नाही. तुमच्या कार्यात तुमची प्रगती व्हावी या त्यांच्या इच्छा आहेत. जर तुम्ही अशा लोकांचा सामना करत आहात तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही तुमच्या प्रगतीसाठी, इच्छापूर्तीसाठी खूप काही अशा संघर्षातून बाहेर पडण्यासाठी देवाचे नाव घेत असाल तर तुमच्यासाठी चमत्कार घडतील आणि ते होईल जे तुम्हाला हवे आहे. अद्भुत चमत्काराने तुम्ही भरल्या जाल. कधीही वेदना संपू शकतात, कारण तुम्ही देवी संदेश ऐकत आहात. माझ्या बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यावर वर्षाव करतील, जो आनंदाचा असेल, जो तुमची शक्ती वाढवणारा असेल. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावाला, संघर्षाला कमी करण्यासाठी, तुमचे सुख, आनंद वाढवण्यासाठी तुमचा देव आज तुमच्यापुढे तुमच्या आयुष्यात ती भरभराट योग्य वेळेवर देण्यासाठी आला आहे. ती आनंदाने स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, तुझे शत्रू तुझ्या मार्गात येणारे सुख आता रोखून धरू शकत नाही. तुझे अधिकार ते काढून घेऊ शकत नाही, कारण आता तू इतक्या उच्च स्तरावर पोहोचवल्या जात आहेस जिथे तुझा कोणीही पिच्छा करू शकत नाही. ते थकून जातील, पण तुझ्या प्रगतीसाठी हार मानतील. बाळा, एवढी प्रगती तू आता करशील, कारण देव तुझ्या सोबत आहे. देव तुझ्या अंतर्मनात आहे.
देव तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहे. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच या दिव्य पवित्र संदेशाला लाईक करा. तुमची ऊर्जा वाढवणारा, तुम्हाला शक्तिवान बनवणारा ऊर्जादायक हा दैवी संदेश जर तुम्ही पूर्ण मनाने स्वीकार केला तर चमत्कार घडतील. अद्भुत शक्ती तुम्हाला सहाय्य करेल. ती असेल देवाची दिव्य, स्वामींची दिव्य शक्ती, जी तुमच्या आजूबाजूला सतत वावरत असते. फक्त तुम्ही तिला ओळखायचे असते. जर हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे तर तुमच्या भाग्याचे द्वार उघडल्या जात आहे. कोणी कितीही तुमचा विरोध करोत पण ते तुमचा सामना करू शकणार नाहीत, कारण देवाची दिव्य ऊर्जा तुमच्या सोबत आहे आणि ती सतत तुमच्या सोबतच चालत आहे. मग तुमच्यावर कुणीही काहीही आरोप करू शकत नाही किंवा तुमचे मन देखील आता कोणी दुखावू शकत नाही. तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुम्ही जेव्हा ते प्रयत्न केले आहेत तर आता यशाच्या दिशेने देव तुम्हाला पाठवू इच्छितो. जर तुम्ही तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावांना, संघर्षांना कमी करू इच्छित असाल तर आत्ताच हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या, कारण यातील आशीर्वाद हे तुमच्यासाठीच आहे. आज मिळणारे सर्व काही तुम्हाला एका आनंदाच्या बातमीच्या स्वरूपात प्राप्त होणार आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर तो विश्वास करा, कारण सर्व काही उत्तम प्रकारे तुम्हाला मिळणार आहे. बदल घडतील जे तुम्हाला हवे आहेत. आनंद येईल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. ती खुशखबर येईल ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. संघर्ष संपतील, कारण तुम्ही त्या आनंदाच्या बातमीने परिपूर्ण होणार आहात. काळजी करू नका, कारण देव सतत तुमच्या आजूबाजूला आहे आणि तुमची चिंता दूर करण्यासाठी, तुमच्यावर भरभरून प्रेम करण्यासाठी आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी आज स्वामींचा संदेश तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही तुमच्या प्रगतीच्या दिशेने उत्तम प्रकारे कार्य करत आहात तर देव तुमच्या सोबत आहे. तुमची कीर्ती, मान, सन्मान आणि तुमचे अधिकार तुम्हाला परत मिळणार आहेत. योग्य वेळेवर तुम्ही त्याची वाट पाहत आहात, कारण ते सर्व काही एकत्रित करून देव तुमच्या दिशेने पाठवत आहेत. जेव्हा देवाचे आशीर्वाद येतात तेव्हा ते स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी माऊलींचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तिथूनच तुमच्यासाठी योग्य वळण असेल आणि ते योग्य वळण तुमच्या जीवनाला खूप काही गती देणार आहे.
तुमच्या कितीही मोठ्या समस्या असो, घाबरून जाऊ नका. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा. दैवी शक्ती तुम्हाला सतत सहाय्य करते. जर तुम्ही श्री स्वामी समर्थांचे श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत असाल तर आत्ताच कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. देवा, माझी इच्छा पूर्ण करा, मला आशीर्वादित करा आणि माझ्या हातून ते चांगले कर्म घडवा अशी प्रार्थना देवाला करा. तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जाईल. जर तुम्ही आज कुठल्या गोष्टीसाठी वाट पाहत आहात तर नक्कीच तुमच्यासाठी ते चमत्कार घडतील, तुमच्या आशा पूर्ण केल्या जातील. जर तुम्ही तुमच्या वेदनेतून, ताणतणावातून आणि तुमच्या कुटुंबाच्या कलहातून बाहेर पडू इच्छिता तर देव तुम्हाला सहाय्य करतील आणि तुमच्यासाठी असे मार्ग पाठवतील ज्यामुळे तुमच्या घरात शांतता नांदू लागेल, आनंदी आनंद होऊ लागेल. जर तुम्हाला काही काळापूर्वी कोणी असे अधिकार हिसकावण्याचा प्रयत्न केला आहे तर देवाची प्रार्थना करताना देवाला ते सांगा की पुन्हा असे लोक माझ्या मार्गात येऊ देऊ नका, तर देव प्रार्थना ऐकतात. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर देव तुमचं ऐकतील आणि तुमचा विश्वास कायम स्वामींवर बसेल. जर तुमच्यासाठी चमत्कार हवे आहेत तर तुम्हालाही प्रार्थना करावी लागेल. देवाला प्रार्थना केल्याने सर्व काही अद्भुत चमत्कार घडू लागतात, सर्व काही आनंद जवळ येऊ लागतो, सगळं काही विघ्न दूर जाऊ लागतात. स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करत तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.